नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. वि. स. खांडेकर यांची yayati ही कादंबरी आता आपण वाचत आहोत. या कादंबरीतील पुढील भागाला आता आपण सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व तुमची मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजचा भाग हा आपल्याला कसा वाटला? अलकेला धरण्याकरता मी धडपडत उठू लागलो. माझ्या उजव्या पायातून भयंकर कळ आली. बाणाने विद्ध पाखरासारखा आर्तचित्कार करीत मी शय्येवर पडलो. या जीवावरच्या दुखण्यातून बरे व्हायला मला 3-4 महिने लागले. पण त्या रात्री माझ्या त्या आर्तचित्काराने सारा राजवाडा प्रफुल्लित झाला. मी शुद्धीवर आलो. मृत्यूच्या दारातून परत आलो या जाणीवेने सर्वांच्या जीवात जीव आला. वृद्ध राजवैद्य तर धावतच माझ्या महालात आले. एखाद्या लहान मुलीसारखे सद्गदित होऊन ते अश्रू गाळू लागले. 8 दिवस मी मृतवत पडलो होतो. त्या विचित्र मूर्छेतून मी शुद्धीवर येतो की नाही याचीच आईला शंका वाटत असावी. नगरातल्या सर्व देवतांना ती नाना प्रकारचे नवस बोलून चुकली होती. मी हिंडू फिरू लागायच्या आतच तिने ते सर्व मोठ्या समारंभाने फेडले. माझा ताप लवकर उतरला. पायाचे हाड दुखावले होते. त्याने मात्र पुष्कळ त्रास दिला. पण अस्थिसंधी करण्यात अत्यंत कुशल असलेला एक रानटी मनुष्य राजवैद्यांनी पूर्व आर्यावर्तातून मोठ्या परिश्रमाने आणविला होता. त्याने हे हाड नीट बसवले. पायात कुठलाही दोष राहिला नाही. पण हे 3-4 महिने माझी मोठी कुचंबना झाली. महालाच्या खिडकीतून बाहेर उडत असलेली पाखरे दिसली की मला स्वतःच्या पांगळेपणाची चीड येई. वाटे एखाद्या खिडकीतून पाखरासारखे शरीर बाहेर झोकून द्यावे, मग पुढे काय व्हायचे असेल ते होईल. घोड्यांचे खिंकाळणे कानावर पडले की माझे हात फुरफुरू लागत. मांड्यातील सारी रग जागी होई. स्वतःच्या पंगुत्वाचा राग कुणावर काढावा हे काही केल्या मला कळत नसे. मग चिडून मी माझ्या देहाकडे पाहत राही. गेल्या 10 वर्षात ज्या शरीराचे सौंदर्य आणि सामर्थ्य वाढविण्याकरता मी अहोरात्र धडपडलो होतो, त्याने माझ्यावर असे उलटावे? छे! माणूस शरीरावर प्रेम करतो, त्या प्रेमाला अंत नसतो. पण शरीर काही त्याच्यावर असे प्रेम करत नाही. प्रसंगी ते त्याचे वैर साधते.
अशा रीतीने शरीर कुणाचे वैर करते हे शोधून काढण्याचा मी पडल्या पडल्या पुष्कळ प्रयत्न केला, पण तो कधी सफल झाला नाही. शरीरापेक्षा निराळा असा yayati माझ्यामध्ये आहे असे मला अनेकदा वाटे, पण त्याचे स्वरूप असे जाणून घ्यायचे? विचार करकरून हे मला कळेना. मन, बुद्धी, अंतःकरण हे काही शरीराचे अवयव नाहीत. त्यांचे स्वतंत्र अस्तित्व आहे हे मला कळत होते. पण शरीराने माझे वैर साधले. त्यावेळी ही सारी काय करीत होती? 8 दिवसांच्या माझ्या मूर्छेत राजवैद्यांनी दिलेल्या अनेक दुर्मिळ औषधांबरोबर मी विषही मुकाट्याने प्यायलो असतो. त्या मूर्छेतून माझे मन कुठे होते? माझी बुद्धी कुठे होती? माझे अंतःकरण कुठे होते? अंधार, जिकडे तिकडे अंधार. मी चिडून माझ्या पायांकडे नाही तर हातांकडे पाहत बसलो की ओठ हळूच माझ्या कानात कुजबुजतात, वेडा आहेस तू. शरीराचं काय सदैव तुझ्या शत्रुत्वच केलं आहे का? त्या रात्री अलकेच्या ओठातलं अमृत तुला कुणी आणून दिलं? आम्हीच ना? ती रात्र हे एक मधुर अमर स्वप्न होतं. त्या स्वप्नाची आठवण झाली की पायाच्या वेदनांचा, तात्पुरत्या पांगळेपणाचा, किंबहुना माझ्या सर्व दुःखांचा मला विसर पडे. बाहेर स्वच्छ ऊन पडलं होतं, तरी त्या रात्री स्मृतीसरशी ते मावळे. मग हातात निरांजन घेऊन उभ्या असलेल्या रमणीसारखी ती रात्र माझ्या डोळ्यांपुढे उभी राही. तो जाईच्या फुलांचा मादक सुगंध, तो अलकेच्या केसांचा मृदुल स्पर्श, ते तिच्या ओठातले मधुर अमृत, त्याच्या स्मरणाने माझे शरीर रोमांचित होई. त्या 3-4 महिन्यात मला अतिशय सुख दिले असेल तर ते त्या स्मृतीने. वेळी अवेळी तिच्याशी खेळत बसण्याचा छंदच मला जडला. मात्र त्या सुखाचा पुन्हा एकदा आस्वाद घ्यावा असे वाटत असूनही ती संधी मला लाभली नाही. अलका अनेकदा माझ्या सेवेला येई, पण दिवसा. पुन्हा रात्री कधी ती माझ्याकडे आली नाही. रात्री दुसऱ्या अनेक दासी आलटून पालटून माझ्या सेवेत असत. त्यात काही तरुणही होत्या, पण मला अलकाच हवी होती. ती जाईच्या फुलांची वेणी घातलेली, ती गट्टी फू करीन हं असं सांगून पट्टीवर औषध घालणारी, हे काय युवराज असे अर्धवट रागाने नि आनंदाने म्हणणारी माझी बालमैत्रीण अलका मला हवी होती. ती दिवसा भोवती वावरे तेव्हा तिची प्रत्येक डौलदार हालचाल माझे डोळे अधाशीपणे टिपून घेत. इतर कुठल्याही दासींविषयी असे आकर्षण मला वाटत नसे. अलकेच्या मधुर स्मृतीच्या जोडीने या काळात मला आनंद दिला तो दुसऱ्या एका भव्य स्वप्नाने.
अस्थिसंधी करण्यासाठी आणलेला तो मनुष्य आर्यावर्तभर फिरला होता. नाना प्रकारच्या गुहा, अरण्य, नगरे, समुद्र, डोंगर, मंदिरे, माणसे या सर्वांचे तो अतिशय रसभरीत वर्णन करी. त्या वर्णनाने नकळत माझ्या मनात एक सुंदर स्वप्न विणले. अश्वमेधाकरता सोडलेला घोडा घेऊन आपण निघालो आहोत. या सर्व रम्य भीषण गोष्टी आपण आपल्या डोळ्यांनी पाहत आहोत. त्या विविध सौंदर्याचा आपण आस्वाद घेत आहोत आणि आपण नवनवे प्रदेश पादाक्रांत करीत आहोत, असे ते स्वप्न होते. त्या स्वप्नाच्या शेवटी मी दिग्विजयी वीर होऊन परत आलो होतो आणि मला ओवाळणाऱ्या दासीत अग्रभागी अलका पंचारती घेऊन उभी आहे असे मला दिसे. मी पूर्णपणे बरा झालो. हे स्वप्नसुद्धा वृद्ध अमात्यांच्या आणि त्यांच्या इतर गुरूंच्या कानावर मी घातले. ते त्यांना आवडले. आई नको नको म्हणत असतानाही बाबांनी नगरदेवतेच्या एका उत्सवात अश्वमेधाची घोषणा केली. ते दिवस अजून आठवतात मला. पराक्रमी पुरुषांच्या पुतळ्यासारखे ते डोळ्यांपुढे उभे राहतात. त्या रात्री अजूनही माझे मन फुलवितात. ज्यांच्या प्रत्येक पक्षपेद उन्मादाने ओथंबलेला आहे अशा विलासिनीसारख्या त्या भासतात. जवळजवळ 1.5 वर्ष मी अश्वमेधाच्या घोड्याबरोबर फिरत होतो. पावलोपावली या प्राचीन पवित्र भूमीचे सौंदर्य पाहत होतो. पंचमहाभूतांच्या तालावर गायली जाणारी तिची असंख्य गोड गीते कानात साठवून ठेवीत होतो. तिची नवनवी नृत्य डोळ्यात सामावून घेत होतो. उत्तर, पश्चिम, दक्षिण आणि पूर्व अशा अश्वमेधाच्या घोड्याचा मार्ग होता. प्रत्येक भागातील भूमी किती मनोहर होती. ऋतुऋतूंता ती नवी सुंदर वस्त्रे नेसत होती. नाना प्रकारच्या अलंकारांनी नटत होती. एखाद्या वेळी ती लोकमाता सजीव होऊन माझ्यापुढे उभी राहिली आहे असा मला भास होई. मग नद्या या तिच्या दुग्धधारा वाटत. पर्वताच्या स्तनातून वाहणाऱ्या या धारांनी ती आपल्या लाखो लेकरांचे पोषण करीत आहे या कल्पनेने मी पुलकित होई. कधी कधी रात्री आईची मूर्ती डोळ्यापुढे उभे राही. मग तिला दिलेल्या वचनाची मला आठवण होई. नाही, मी कधीही संन्यासी होणार नाही असे मी आईला वचन दिले होते. त्यातला शब्द न शब्द मी खरा करून दाखविला होता. जगाकडे पाठ फिरवण्याऐवजी त्याला तोंड द्यायला मी निघालो होतो. मी जग सोडून रानावनात पळून जाणार नव्हतो. मी ते जिंकून अंकित करणार होतो. आमच्या घोड्याला फार थोड्या राज्यात विरोध झाला. बाबांनी आपल्या शौर्याने साऱ्या आर्यवर्तात भीती निर्माण करून ठेवली होती. प्रत्यक्ष इंद्राचा पराभव करणाऱ्या नहुष राजाचा अश्वमेध, मग त्याचा घोडा अडवण्याची छाती कुणाला होणार? ज्यांनी अविचाराने विरोध केला त्यांना ययाती हा पित्याला शोभेल असाच पुत्र आहे हे मी कृतीने दाखवून दिले.
असल्या साऱ्या लहान मोठ्या संघर्षात मला परमावधीचा आनंद होई. मृगयेत मी निपुण होतो. बहुतेक पशूंची शिकार मी लीलेने करीत असे. पण समोरासमोर उभ्या राहिलेल्या आणि आपल्याप्रमाणेच शस्त्रशस्त्रांनी सज्ज झालेल्या मानवी शत्रूंवर मात करण्यात अगदी वेगळा आनंद असतो. अशावेळी वीरांच्या बाहूंना खरेच स्फुरण चढते. मृगयेपेक्षा युद्धात मिळवलेल्या विजयाचा आनंद अधिक उन्माद आणतो. त्या उन्मादासाठी मी आसुसलेला होतो. नगरदेवतेच्या उत्सवात मी स्वतःचा प्राण धोक्यात घातला तो त्या उन्मादाची गोडी मला कळू लागली होती म्हणूनच. पण काही झाले तरी तो पशूंवर मिळवलेला विजय होता. या पर्यटनात मोठे मोठे राजे महाराजे जेव्हा माझ्यापुढे लोटांगण घालू लागले, मी मी म्हणणारे वीर जेव्हा ची ची करत दाती तृप्त करून मला शरण आले, तेव्हा मी आनंदाच्या उत्तुंग शिखरावर जाऊन उभा राहिलो. लहानपणी प्राजक्ताचे झाड हलवून त्याच्या फुलांचा खाली पडलेला सडा पाहण्यात मला मोठा आनंद वाटे. आकाशवृक्ष हलवून नक्षत्रांनी सारी पृथ्वी अलंकृत करून टाकावी अशी कल्पना आता माझ्या मनात येऊ लागली होती. असा विचार मनात आला तरी लगेच वाटे, किती वेडा आहे मी. मध्यरात्री लखलखणाऱ्या नक्षत्रांकडे टक लावून पाहत बसण्यात जो आनंद आहे तो काहीही आकाशातील झुंबरे फोडून त्यातल्या दीपज्योती विझवण्यात नाही. या पर्यटनात अनेकदा मला झोप येत नसे. आईच्या आठवणीमुळे किंवा अन्य कारणांमुळे मी अस्वस्थ होई असे नाही. कसल्या तरी अनामिक हुरहुरीने माझी निद्रा नाहीशी होई. शरीर शांत झालेले असे. पण रथाचा चपळ घोडा आपल्या मंद सोबत्याला दुर्लक्ष करून चौखूर धावू लागतो ना, तसे माझे मन थकलेल्या शरीराची पर्वा न करता स्वैर भ्रमण करी. जन्म, मृत्यू, प्रीती, धर्म, ईश्वर असल्या गहन प्रश्नांच्या चक्रव्यूहात ते शिरे. त्यातून बाहेर पडताना माझी विलक्षण त्रेधा होई. मृत्यूचे सत्यस्वरूप जाणू इच्छिणाऱ्या नचिकेताची कथा मला खोटी वाटे. माझ्या देहाचा कण नि कण म्हणे, मला जगायचंय, मला जगायचंय. मन त्याला उपहासाने प्रश्न करी, मग अश्वमेधाच्या घोड्याबरोबर तू कशाला धावतो आहेस? कुठंतरी घोडा अडविला जाईल, घनघोर युद्ध होईल. कदाचित त्या युद्धात तू धारातीर्थी पडशील. जिथं मृत्यू स्वच्छंद क्रीडा करीत असतो तिथं पाऊल कशाला टाकावं? हा कलह काही केल्या मला मिटवता येत नसे. मग पुष्पशय्यासुद्धा मला टोचू लागे. मी बाहेर येई.
नक्षत्रांकडे पाही, गुदगुल्या करीत पळणाऱ्या वाऱ्याशी गोष्टी करी. शेजारच्या आमराईतील झाडे मध्येच काहीतरी कुजबुजत, ते मी ऐकत बसे. जवळच्या जलाशयातून चार्वाक आणि चार्वाकी यांचे क्रंदन ऐकू येई. ते हृदयंगम आणि संगीत माझ्या मनाला मोहून टाकी. मध्येच एखादी चांदणी आकाशातून निखळून पडे. पेटलेल्या लाकडातून उडणाऱ्या ठिणगीसारखी ती दिसे. हळूहळू माझ्या भोवती शांतीचे साम्राज्य पसरे. माझ्या निवासस्थानापाशी एवढा मोठा सैनिकांचा तळ पडलेला असे, पण मध्यरात्री उलटून दोन घटका झाल्या की घोड्यांचे खिंकाळणेसुद्धा ऐकू येत नसे. वृक्षांवरल्या पाखरांची किलबिल केव्हाच शांत झालेली असे. आता त्यांची झोपेतील चुळबुळही बंद होई. जीवमात्रांची ही शांती पाहून नकळत माझ्या तोंडून प्रार्थना आणि मंत्र निघत. अगदी मंद स्वरात मी ते म्हणे. शेवटी हात जोडून मी आकाशाकडे आणि सभोवताली पसरलेल्या धरतीकडे प्रसन्न दृष्टीने पाहत असे आणि तृप्त मनाने म्हणे, ओम शांती शांती शांती. मग निद्रा आपले तलमरेशी वस्त्र हळूच माझ्या अंगावर पसरी आणि अंगाई गीत म्हणू लागे. दिवसा लाभणारा पराक्रमाचा उन्माद जितका प्रिय होता, तितकीच रात्रीची ही शांतीही मला प्रिय होती. या दोन्हींचा मेळ कसा घालायचा हे मात्र काही केल्या मला समजत नसे. अश्वमेधाच्या घोड्यामागून मी जात होतो. कालवृक्षावरले एक एक पान गळून पडत होते. या भ्रमंतीत शांती, उन्माद यांची किती विविध रूपे मी पाहिली. नृत्यात गुंग होऊन गेलेल्या नर्तिकेचे वस्त्र किंचित विलग होऊन तिच्या अंगकांतीचे ओझरते दर्शन होते ना? कैक वेळा तसे भासणारे शुद्ध चतुर्थीचे चांदणे मी डोळ्यांनी प्यालो. एकदा किर्र अरण्यात आमचा तळ पडला होता. काळोख दाटत चालला होता. जिकडे तिकडे किरकिरणारे रातकिडे आणि गुरगुरणारी श्वापदे. मध्यरात्र उलटून गेली तरी मला झोप येईना. कंटाळून मी बाहेर आलो आणि एखादा यक्षभूमीत प्रवेश केल्याप्रमाणे विस्मित झालो. माझ्या समोरच्या उंच घनदाट वृक्षांच्या जाळीतून हसरे चांदणे हळूच खाली उतरत होते. त्या चांदण्याप्रमाणे पाहिलेला वणवाही अजून माझ्या स्मरणात आहे. जणू सारे अरण्य पेटले होते. पण त्या दृश्यात केवळ भयानकता नव्हती, भव्यताही होती. सृष्टीदेवतेचे प्रचंड यज्ञकुंड वाटले मला ते. अशाच एका यज्ञकुंडात पार्वतीने पतीच्या प्रेमासाठी उडी घेतली, ती सती गेली. तो वणवा पाहताना प्रीतीची ही अमरकथा मला आठवली. मनात आले, माझी कुणीतरी प्रेयसी असायला हवी होती. तिच्या किंकाळ्या ऐकून मी या अग्निज्वाळात शिरलो असतो आणि तिला सुखरूप बाहेर काढले असती. तिच्यावरले माझे उत्कट प्रेम पाहून साऱ्या देवांनी माझ्यावर पुष्पवृष्टी केली असती.
कुणीतरी प्रथितभावात कवी दूर देशाहून माझे दर्शन घेण्याकरता आला असता आणि म्हणाला असता, युवराज yayati, आज माझं जीवन कृतार्थ झालं. जन्माला येऊन जे पाहायचं होतं ते पाहिलं. महाकाव्याला विषय मिळाला मला. शांती आणि उन्माद यांच्या या भ्रमणात किती रूपांनी मला दर्शन झाले म्हणून सांगू. धरतीच्या अंगावर उभ्या राहिलेल्या रोमांचासारखी भासणारी हिरवळ आणि आपल्या पुष्ट दंडांनी आकाश सावरण्याकरता गर्वाने उभे असलेले डेरेदार वृक्ष. आशीर्वादाच्या वेळी पुरोहितांनी गंगाजलाने प्रोक्षण करावे अशी वाटणारी पावसाची रिमझिम आणि प्रलयकाळाच्या प्रचंड लाटांची आठवण करून देणाऱ्या त्यांच्या हत्तींच्या सोंडेसारख्या धारा. करंगळीवर पळभर बसले तर जणू काही चिमुकली रत्नजडित अंगठी घातली आहे असा पाहणारा भास उत्पन्न करणारे सुंदर चिमणे फुलपाखरू आणि घोड्यासकट सैनिकाला गिळून टाकून झाडाला विळखा घालीत त्याचा चुराडा करणारा भयंकर अजगर. देवालयांची उत्तुंग गोपुरे आणि गणिकांची मनोहर मंदिरे. तीन तीन पुरुष उंचीचे वीरांचे पुतळे आणि डोंगराच्या अंतरंगात कोरलेल्या रमणींच्या मोहक आकृती. अशीच एक रतीची मूर्ती पाहायला मी गेलो होतो. बरोबरचे सारे सैनिक बाहेर उभे होते. मूर्ती मोठी सुंदर होती. शंकराने मदनाला जाळून टाकल्यानंतर शोक करीत असलेली ती रती होती म्हणतात. मी तिच्याकडे कितीतरी वेळ टक लावून पाहत होतो. तिचा पदर ढळला होता. मोकळे केस पाठीवर रुळत होते. ती एक निर्जीव मूर्ती आहे हे हळूहळू विसरून गेलो मी. आपण काय करीत आहोत हे कळण्याच्या आधीच मी पुढे झालो आणि त्या सुंदर मूर्तीच्या मुखाचे मोठ्या आवेशाने चुंबन घेतले. थंडगार दगडाच्या स्पर्शाने मी शुद्धीवर आलो नसतो तर त्या मूर्तीची लक्ष लक्ष चुंबने घेऊनही माझी तृप्ती झाली नसती. दगडाच्या स्पर्शाने मी दचकलो, दूर झालो. माझ्या मनात आले, आपल्या हातून पाप घडले तर नाही ना? रुखरुखणाऱ्या मनाचे मी समाधान केले. रती ही काही कुणी देवता नव्हे. तिच्या मूर्तीचे चुंबन घेण्यात कसले आले आहे पाप? अश्वमेधाचा घोडा आता पूर्व आर्यावर्तात आला होता. निबिड अरण्यांनी गजबजलेली भूमी होती ती. अधूनमधून मनुष्यवस्ती, क्वचित एखादं मोठं नगर. जिकडं तिकडं वन्य लोकांची राज्य. त्यामुळे युद्धाचा प्रसंग फारसा कुठे आला नाही. मला अगदी कंटाळा आला या माझ्या जीवनक्रमाचा. या परदेशात हत्ती विपुल आहेत, तेव्हा या नव्या प्रकारच्या मृगयेत मन गुंतवावे असे मी ठरवले. मोठमोठे रानटी हत्ती रात्री अरण्यातल्या जलाशयावर पाणी प्यायला येतात असे मी ऐकले. एखाद्या हत्तीची आपण एकट्याने शिकार करावी असे माझ्या मनात घेतले.
एका मध्यरात्री कुणालाही बरोबर न घेता मी अरण्यात खूप आत गेलो. एका जलाशयाच्या बाजूला असलेल्या उंच वृक्षावर चढून बसलो. मोठा रोमांचकारी अनुभव होता तो. काळोखाचा समुद्र भोवताली पसरला होता. चार हातांपलीकडची वस्तू स्पष्ट दिसत नव्हती. ताप आलेल्या माणसाप्रमाणे सारे अरण्य जणू काही कण्हत होते. अनेक चित्रविचित्र आवाज एकमेकात मिसळून कानावर पडत होते. वात झालेला मनुष्य मध्येच ओरडतो ना, तशी वाघाची डरकाळी कुठून तरी ऐकू आली. अशा स्थितीत हत्तीची शिकार करण्यात ब्रह्मानंद होता. माझे पंचप्राण कानात उभे राहिले. हत्ती पाणी प्यायला लागला की त्याचा बुडबुड आवाज होतो हे मी अनेक जणांकडून ऐकले होते. त्या आवाजाकडे माझे सारे लक्ष लागले होते. हळूहळू इतर आवाज मला ऐकू येईनासे झाले. केवळ पळघटकेसारखे वाटू लागले. माझ्या कानांवर एक अस्पष्ट आवाज आला, डुब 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 बुड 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 बुड. माझ्या सर्वांगातून वीज सळसळली. दूरचे काही म्हटल्या काही दिसत नव्हते. केवळ आवाजाच्या अनुरोधाने बाण टाकायचा. तो लागला की हत्ती चित्कार करील, मग भरभर त्याच्या जागी बाण सोडायचे असे मी मनात योजून ठेवले होते. डुब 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 बुड बुड बुड. मी बाण टाकला. त्याने लक्ष्यभेद केल्याचा आवाज झाला आणि त्याच्या पाठोपाठ एक कर्कश मानवी स्वर, हे दोन्ही एकदम माझ्या कानांवर पडले. कुणी टाकला बाण? पापी माणसा, पुढे ये, नाहीतर. माझ्या अंगाला दरदरून घाम सुटला. बाण हत्तीला लागला नव्हता. त्याने कुणातरी कोपिष्ट मुनीला दुखावले होते. तो लगेच शापवाणी उच्चारील. कंपित स्वराने मी वृक्षावरून मोठ्याने म्हणालो, मुनिराज, क्षमा करा मला. मोठा अपराध झाला माझ्या हातून. त्या वृक्षावरली खारसुद्धा माझ्या इतका चपळाईने खाली उतरली नसेल. अंधारातच मी त्या आवाजाच्या रोखाने गेलो. जलाशयाच्या काठाला थोडी विरळ अशी झाली होती. चांदण्याच्या मंद मंद प्रकाशात तिथे एक मानवी आकृती उभी असलेली मला दिसली. भूत पिशाचासारखी ती भासत होती. मी लगबगीने पुढे झालो. त्या आकृतीच्या मुद्रेकडे न पाहता तिचे पाय धरून बोललो. झटकन ती आकृती मागे सरकली. मला शब्द ऐकू आले, पापी मनुष्याचा स्पर्श मला चालत नाही. मी पापी नाही महाराज. मृगयेच्या नादानं मी इथं आलो. हत्ती पाणी पित आहे असं वाटून मी बाण टाकला. मी क्षत्रिय आहे. मृगया हा माझा धर्म आहे. धर्म आणि अधर्म यांच्या गोष्टी तू मला सांगतोस? मी व्रतस्थ योगी आहे. आजन्म ब्रह्मचारी आहे. स्त्रीच्या ओठांनी तुझे ओठ विटळले आहेत की नाहीत? खरं बोल. या दृष्टीनं तू पवित्र असशील तरच तुला माझे पाय धरता येतील. खोटं बोलण्याचा धीर मला होईना. त्या रात्री मी आवेगाने घेतलेले अलकेचे चुंबन माझ्या डोळ्यांसमोर उभे राहिले.
हा योगी तर त्रिकालज्ञानी आहे. आपण खोटे बोलले तर तत्काळ त्याला कळेल. तो शापून भस्म करेल आपल्याला. मी मुकाट्यानं खाली मान घालून उभा राहिलो. ते योगी कठोर स्वराने म्हणाले, लंपट कुठला? मी लंपट होतो? स्त्रीच्या स्पर्शात एवढे पाप असते? मग जगातली सारी माणसे पापीच आहेत का? छे, काय बोलावे आणि काय करावे हे मला कळेना. योगी उद्गारला, तुझ्यासारखा शूद्र माणसाबरोबर बोलायला मला वेळ नाही. मध्यरात्रीच्या चार घटकात कुणाच्याही दृष्टीस न पडता मी सर्व आन्हिक उरकलो आणि ध्यानस्थ बसतोय. किंचित पुढे होऊन त्याने पाण्यात आपला कमंडलू बुडवला. तो भरून घेऊन तो परत वळला. मी त्याच्यापुढे गुडघे टेकले, हात जोडले आणि म्हणालो, महाराज, मला आपला आशीर्वाद असावा. वाटेल त्याला आशीर्वाद द्यायला मी काही भोळाशंकर नाही. तू कोण आहेस हे कळल्यावाचून मी तुला आशीर्वाद कसा देऊ? मी राजपुत्र आहे. मग तू आशीर्वादाला अपात्र आहेस. ते का? मी भीतभीत प्रश्न केला. तू देहाचा दास आहेस म्हणून. जितकं वैभव अधिक तितका आत्म्याचा अधःपात मोठा. तुझ्यासारखा राजपुत्र पंचपक्वान्न खातो आणि जिव्हेचा गुलाम बनतो. तो सुंदर वस्त्र व अलंकार धारण करतो आणि देहाचा दास बनतो. पळापळाला तो स्पर्शसुखाचा आणि दृष्टीसुखाचा आहारी जातो. यांचा तो मनसोक्त उपभोग घेतो आणि घ्यानेंद्रियांचा गुलाम होतो. तो प्रजेवर राज्य करतो, पण त्याची इंद्रिय त्याच्या मनावर राज्य करीत असतात. सर्व इंद्रियसुखांचा संगम स्त्रीसुखात होतो. म्हणून आम्ही योगी हे सर्व शरीरसुखातून निषिद्ध मानतो. जा राजपुत्रा जा. तुला माझा आशीर्वाद हवा असेल तर सर्व ऐहिक गोष्टींचा त्याग करून तू माझ्याकडे ये. मग? मी काही संन्यासी होणार नाही असं वचन दिलंय मी महाराज. कुणाला? माझ्या आईला. योग्याच्या मनात कुतूहल जागृत झाले असावे. त्याने उत्सुकतेने विचारले, ते का? माझा वडील भाऊ लहानपणीच विरक्त होऊन कुठे पळून गेला. अजून ते दुःख माझी आई विसरली नाही. तुझा वडील भाऊ? होय महाराज. तो कदाचित आपल्याला कुठं ना कुठं भेटेल. तो कुठं असतो हे कळेल तर मी आईला हस्तिनापुरातून घेऊन येईल. हस्तिनापूरहून? तू हस्तिनापूरचा राजपुत्र आहेस? होय महाराज. तुझं नाव? yayati. तुझ्या वडील भावाचं नाव? यती. यती? किंचित घोगऱ्या आवाजात त्या योग्याने उच्चारलेला तो शब्द मोठा विचित्र वाटला मला. जणू काही भोवतालच्या डोंगरातून आलेला तो माझ्या शब्दाचा प्रतिध्वनीच होता. मघापेक्षा त्या योग्याची आकृती मला अधिक स्पष्ट दिसू लागली. माझ्या खांद्यावर हात ठेवण्याकरताच तो काय, त्याने आपला डावा हात पुढे केला. तो किंचित कापत आहे असे मला भासले. छे, मध्यरात्र मागे पडली होती.
अरण्यात थंडगार वारा सुटला होता. तो झोंबत असल्यामुळे तो कृश हात कंप पावत असावा. माझ्या मागून ये, एवढेच शब्द उच्चारून तो योगी चालू लागला. मी जागच्या जागी उभा होतो. तो किंचित मृदू स्वराने म्हणाले, ययाती, तुझा थोरला भाऊ तुला आज्ञा करीत आहे, चल माझ्या मागून ये. तर मित्रांनो, ययाती कादंबरीतील आजचा भाग हा आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. आजच्या भागामध्ये मी आपला येथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपले प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.